पुढचे पाऊल आहेत तुमचं यश डिसाईड करतील. आयुष्यात असे अनेक प्रसंग येतील. ॲज अ न्यूरोसर्जन परभणी येथे प्रॅक्टिस करताना 1998 साली माझ्या आईला पॅरालिसिसचा अटॅक आला आणि आईला संभाजीनगर येथे न्यावं लागलं. 3 तासाचा वेळ गेला, जीवाचा धोका होता आणि भरपूर साऱ्या अडचणी होत्या. त्यावेळेस 98 साली डिसाईड केलं होतं की परभणी जिल्ह्याला आपण एक मेंदू विकार तज्ज्ञ म्हणून यायचं आहे. आणि एक 25 ते 26 वर्ष गेली, 25 ते 26 वर्ष गेली. 26 वर्षानंतर जेव्हा परभणी शहरात आलो मेंदू विकार तज्ज्ञ म्हणून, आयुष्यात बऱ्याच वेळेस हारलो, बऱ्याच वेळेस पडलो, पण प्रत्येक हारेतनं काहीतरी शिकलो. परभणीत आल्यानंतर आई क्रिटिकल झाली. चंदू शिंदे नावाचे एक नगरसेवक होते, त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला होता. क्रिटिकल, एकदम अत्यंत क्रिटिकल होते आणि कळत नव्हतं. आई क्रिटिकल होती, एका बेडवर आई क्रिटिकल होती आणि दुसऱ्या बेडवर पेशंट क्रिटिकल होता. आईला प्राधान्य द्यावं का पेशंटला प्राधान्य द्यावं? आयुष्यात भरपूर अशा घटना घडल्या. मग त्यातनं एक निर्णय घेतला की आपण दोघांकडे लक्ष देऊयात. त्यावेळेस आम्ही देवगिरी जस्ट स्टार्ट करण्याच्या ह्याच्यात होतो. आई दगावली, चंदू शिंदे आज वाचला, नगरसेवक आज वाचला, आज तो चालत फिरत बोलत आहे. त्यातनं कुठेतरी खंत राहिली. शेवटी आईच्या नावाने एक फाउंडेशन काढली आणि त्या फाउंडेशनमधनं कुठेतरी आज विविध मोठ्या मोठ्या संस्थांच्या मदतीने आज आम्ही गोरगरिबांना मोठ्या मोठ्या शस्त्रक्रिया जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या कमी दरात आज करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बेसिकली आयुष्यात असे खूप प्रसंग येतील तुमच्या. आत्ताच देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने एक अवयव ऑर्गन रिट्रीवल केलं. तर त्या ऑर्गन रिट्रीवलमध्ये एका मेलेल्यापासनं, म्हणजे एक ब्रेनडेड रुग्ण झाला होता, त्याच्यापासनं आज 5 जणांना आयुष्य भेटले. मला जेव्हा परभणीत आलो तेव्हा बऱ्याच जणांनी सांगितलं, माझा पहिला परभणीतला CME होता अवयवदानावर. सर, तुम्ही मेंदू विकार तज्ज्ञ आहात, तुम्ही ह्याचा CME का घेतला? तर बेसिकली ही जी दराडे कुटुंब आलं, त्या दराडे कुटुंबाने त्यांनी एक चूक केली, पण दुसरी चूक मात्र त्यांनी नाही केली. पहिली चूक ही की मेंदूला मार लागल्यानंतर ते रात्रभर त्यांना लक्षात नाही आलं की पेशंट क्रिटिकल होतोय. बऱ्याच वेळेस लक्षात येत नाहीत गोष्टी आणि त्यातनं ह्या गोष्टी होतात. परंतु दुसरा निर्णय जो त्यांनी घेतला तो निर्णय पूर्ण आज महाराष्ट्रातल्या 5 लोकांचं त्यांनी जीवनदान केलंय. हे एक फार मोठं पाऊल होतं. ते पाऊल उचलताना अनेक अडचणी आल्या. अडचणी इतक्या मोठ्या होत्या की बऱ्याचशा जणांनी सांगितलं की सर, परभणीत शक्य नाही, परभणीत ही गोष्ट म्हणजे सर तुम्ही काय बोलताय, परभणीत कसं होईल? तर त्या सगळ्यांना माझं एकच उत्तर आहे, जगात जर्मनी, Very good. तर मित्रांनो, अनेक अडचणी येतील तुमच्या समोर. असंच एक अडचण मला पहिल्या ऑर्गन रिट्रीव्हलच्या वेळेस आली. काही परमिशन्स नव्हत्या, काही गोष्टी नव्हत्या.